हा माझ्या आईवर अन्याय का नाही माझ्या सासरी आल्यावरती? बघा माझ्या आईला जावाईन बोनी. हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा. आणि आज आहे जागतिक महिला दिन आठ मार्च, त्याच्या पण तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जरासा लेट आहे ताईंनो, तर त्याच्याबद्दल सॉरी. तर काल होतं आपल्या स्वामींच्या अकरा गुरुवारांचं उद्यापन. खूप पै पाहुणे आले, खूप छान वाटलं सगळ्यांना. असं मनात ठरवलं सुद्धा नव्हतं की इतके पाहुणे येतील. खूप आनंद झाला. सगळे म्हणजे ज्यांना सगळ्यांना सांगितलं होतं स्वामींच्या तीर्थप्रसादासाठी सगळ्यांचं आगमन झालं, तर सगळे आले होते. खूप भारी वाटलं. आणि आई पण आली होती. तर बघा इथं बसली आई. आणि मी सकाळी झोपीत काल दिवसभर दमलो जरा, आणि मग सकाळी जरा उशिरा उठले. तर आईने माझ्या अगोदर उठून भांडी वगैरे सगळं घासलं, पण तिने रॅकला लावलंय, इकडचं तिकडं तिकडचं इकडं झालेलं आहे. जाऊ दे चला. तर आज आहे महाशिवरात्र, तर तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आणि आता मी आईसाठी परत चहा ठेवलेला आहे. कुकरला बटाटे उकडायला लावलेले आहेत. इथे आपल्या पातेल्यामध्ये रताळे उकडून ठेवलेले आहेत. खिचडी भिजत टाकलेली आहे. आता महादेवाच्या चहा प्यायल्याच्या नंतर बघू दाजी काय म्हणतात, महादेवाच्या दर्शनाला जायचं. त्याच्यानंतर ना मग शेंगदाणे वगैरे भाजून खिचडी वगैरे करायची आहे. तर खूप छान वाटलं काल. इकडे बघा स्वामींची पूजा आहे. आता बाजारला जाताना उत्तर पूजा करायची, स्वामींची आरती करायची एकदा, आणि मग ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं. तर इकडं बघा चाललंय आजी नाना, खूप ऊन पडलंय. आई असल्यामुळे आज चांगलं रेंगळत रेंगळत काम चाललंय. बापूंनी, आईनी आणि ह्यांनी सगळं मी उठूस्तपर्यंत सगळं आईने किचन वगैरे क्लीन केलं होतं का गाई? <laughs> आई चालली ओमला आंघोळ पण घातली आईनी, सगळं सगळं आईनेच केलं आज. तर चला आता आईसाठी चहा करते. बघा इथं काय चाललेलं आहे, चंगू मंगू चोका. ओमने केली डीजे गाडी. ओमकार नाईन नव्याण्णव.
नव्याण्णव.
ओमकार ओमकार नव्याण्णव नाव कसं ठेवलंय ओम तू?
मी ठेवलंय.
आणि बघा हो का, हे माझे वर्षाताई आहे, म्हणजे आमचे रिलेटिव्हच आहेत त्या. तर त्यांनीही काय म्हणलं मला गिफ्ट आणलं ह्याला उद्यापनाला स्वामींच्या.
म्हणजे हा पाठ जर आपल्याला अ, स्वामींच्या उद्या- उद्यापनाला
हे हां, तर हे गिफ्ट आणलेलं वर्षाताईंनी. तर thank you so much वर्षाताई. आणि ओम आमचा ते पाटच घेऊन सकाळपासून खेळतोय. त्याची ती डीजे गाडी आणि ते हाय ना रे,
आणि अख्ख्या आली पाहुण्यांना आणि त्यांना सगळ्यांना दाखवलं त्यांनी.
होय ना डीजे गाडी.
हम्म.
तर माझी आईसुद्धा आलेली होती उद्यापनाला, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तर तिला म्हटलं राहा दोन दिवस, जाऊच नको. आणि ओमन चिवताईसुद्धा म्हणत होती की आई तू जाऊ नको, त्यांना पण खूप आवडतं. आई इकडं आली की मी तिला एक दोन दिवस जाऊ देत नाही, तिची खूप गडबड असते. माझी कोंबड्यांची पिल्लं, माझी गाईचं वासरू, असं सगळं प्रत्येक गोष्टी कारणं सांगत असते. तर आज चिवताईंनी ओमने खूप हट्ट केला की आई तू जायचं नाही, दोन दिवस इथंच राहायचं म्हणून.
तर तिला बळं बळं मी म्हणजे ती आली होती गुरुवारी रात्री, म्हणजे चार पाचच्या दरम्यान आली, शुक्रवारी ठेवलं आणि शनिवारी मग ती गेली. तर चिवताईला ओमला खूप आनंद होतो आई आला की, आई आली की सॉरी. तर आई आल्यावर मग ते तिच्याकडूनच आंघोळ वगैरे करून घेणं. ओम तर म्हणत असतो <laughs> आई तुम्हालाच आंघोळ घाल, तुम्हालाच आंघोळ घालायची, तूच आंघोळ घालायची मला. मग सकाळी आईने मी उठायच्या अगोदरच सगळं किचन वगैरे साफ केलं. काल खूप दमले होते, स्वामींचं उद्यापन होतं, तर दाजी गेले होते बाजारला, तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर थोडी का होईना माझ्यावर जबाबदारी होती, तर दमल्यामुळं मग जरा उशिराच उठले. पण जुन्या माणसांना म्हणजे माझ्या आईला तर झोप येत नाही, पाच वाजले की ते लगेच जागी होती, तिला वाटतं लगेच पटपटपट सगळी कामं करून घ्यावी. आता ती शेतकरी वर्गात आणि खेडेगावात असल्यामुळं त्यांचं कसं असतं, गुरांचं झाडून वगैरे, कोंबड्या सोडणं, बाकीची कामं, पाणी भरणं, हे सगळं आईला जबाबदारी असतात. तर मग ती इथं माझ्याकडं जरी आली, तिला म्हटलं ना निवांत झोप, सहा सात वाजता उठ, तर ऐकतच नाही. पाच वाजले रे वाजले की आई जागीच होती. तर तिला <laughs> मी नेहमी म्हणत असते तू आली की तर शांत राहत नाही. आणि मग ती माझ्या अगोदर उठून तिने सगळं किचन क्लिनिंग केलं, भांडी वगैरे सगळी घासली. माझ्या अगोदर ओमला आंघोळ वगैरे घातली. ओमने पण पटकन आई उठली की लगेच उठला होता सहा वाजता. मला पता माहिती नाही, मी उशिरा उठले. आज महाशिवरात्र, मग बटाटे वगैरे उकडत घातले, रताळी घातली आणि तिच्यासाठी चहा ठेवला. परत आंघोळ वगैरे करून सगळं आवरलं मी पण. आणि आज पण बाजारला जायचं आहे, आज बाजारला पण खडा नाही. आज आहे आमची तिथल्या शेजारचा म्हणजे शुक्रवारचा बाजार आहे, तिथं जायचं आहे. तर आई आल्यावर मला पण खूप आनंद होतो, खूप करमून जातं. पण कसं असतं ना, लेकीच्या घरी एक दोन दिवसच बरं वाटतं. ती म्हणते नको लेकीच्या पाहुण्यांच्या दारात बरं वाटत नाही. पण आमचे ते कधीच असं नाही का आईला असं भासू देत नाही की तू मी जावई आहे, तुम्ही सासूबाई. आईला पण आल्यावर खूप करमतं, तिला पण पाय निघत नाही तिचा इथून जाताना. मी तिला खूप आग्रह करून ठेवत असते <laughs> की राहा म्हणून, माझा नेहमीच आग्रह असतो, यांचा पण आग्रह असतो. तर बघा इथं आजीने खिचडी वगैरे केलेली आहे आणि आता ओमचं आणि चिवचं चाललेलं आहे चंपूल खेळायचं काम, आणि त्यांना आजीने खिचडी खायला दिलेली आहे. माझी अजून खिचडी बनायची आहे. आणि इथं मी चहा घेऊन चाललेला आहे. आबा आणि तुमचे दाजी आजी बाहेर बसलेले आहेत. तर आजींना काय आजी चहा पित नाही, दुधाचा चहा तिला अजिबात आवडत नाही. तर ती मग माझ्याकडे काय असतं, मी डायरेक्ट दुधाचा चहा करत असते, तिला आवडत नाही. कधीतरी मग मी तिच्यासाठी स्पेशल कोरा चहा करत असते, मग ती पित असते. तर चला मग आता खिचडी वगैरे करून घेते. तर इथं चाललेलं आहे माझं आई आल्याच्या नंतर ना, मग कधी पण आई आली ना की माझ्याच्याने जेवढी तिची सेवा करणं, जेवढं तिचं काय काम करणं ते मी करत असते. त्याचे ते केस खूप पांढरे झाले. आता वेळ आहे दुपारची, म्हणजे खिचडी वगैरे खाऊन झाली आमची. आणि तिला म्हटलं मग तर तुझ्या केसांना डाय करूया, तर ती नकोच म्हणत होती.
तर मग तिला खूप आग्रह केला आणि तिच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. मला पण थोडी भीती वाटत होती की नाही का उगाच नको डोळे वगैरे दुखायला. ऑपरेशन केलं एक वर्ष होऊन गेलं असेल, तुम्ही सगळ्यांना तेव्हा पण मी व्हिडिओ टाकलेला होता. तर इथं चालले आणि आज आमच्या कोंबडीने पिल्लं पण काढलेले आहेत. तर ते आजी आमची तिकडं बघत होती, ती काही मांजर तिथं दिसत असेल, ती कोंबडीने पिल्लं काढले, तिथे चिवचिव करते म्हणून आमची मणिमेव तिथं बघायला गेली कशाचा आवाज येतोय म्हणून. आणि तिकडं कॉटवरती आबा झोपलेले आहेत आणि ओमचं चालले मोबाईल बघायचं. ओम आमचा प्रचंड मोबाईल बघतो, किती त्याला ओरडलं तरी ऐकत नाही. तर चला मग डाय करून घेते. तर मी जरा आईचे केस पिकलेले आहेत, तर आई माझ्याकडे आलेली आहे, तर तिचे कलर केस कलर मेट करते, म्हणजे ब्लॅक करते, काळे करत आहे. आणि तिकडं आज आहे उपवास का इकडं आमचं चाललेलं अजून ताई आईच्या केसांना मेहंदी लावायची राहिलेली आहे. आणि इकडं बघा कलिंगड खायचं चाललेलं आहे.
लय गोड आहे.
एक घास तुम्हाला जरा.
जरा तुम्ही पण घ्या खाऊन उन्हाळ्याचं. आणि बघा ताई आमची आमची ताई म्हणते तुझी आई आल्या बघ कशी मेहंदी बिंदी लावते, आजीला नाही लावली. आजीला म्हणलं आईला काळा करते तुला लाल करते. ऐका रे, तर या कलिंगड खायला बोला की. तर चला आईची मेहंदी लावून राहिली अजून, हाय का नाही आई? इकडं आल्या आई म्हणती पोरगी नाही तीच काय पण करत बसती, ती केस खूप पांढरे झाले होते. तर आता वय झाले आईचं, आहे का नाही?
आणि मम्मी एक आई ना मम्मी इकडे बघा ना, माझा मगाशी मोबाईल, आईचा जा मोबाईल आहे ना त्या मोठाच, त्या मोबाईल हँग पडला आणि मम्मी खूप प्रयत्न करत, लॉक पण होत नाहीये. तर त्याची जी स्क्रीन आहे आम्ही म्हणजे आपण हॉट म्हणून मेहंदी लावायची होती म्हणून आईला म्हणलं चला आई बाई. आणि आई माझ्या पप्पाला बोलते, म्हणजे जावई तुझ्या जावई पप्पाला म्हणते की ना मोबाईल जर ठीक नाही ना झाला जर दाव दवाखान्यात हा दाखवून या.
ए गलीकडे का परत म्हणशील नाही सांगा.
कलिंगड नाही खायचं, चल कलिंगड खाऊ आता थोडं थोडं. आणि लावून घेते आईला मेहंदी. आहा माझ्या आईवर अन्याय का नाही माझ्या सासरी आल्यावरती? बघा माझ्या आईला जावाईन बुवाने कलिंगड नाही दिलं, मला दिलं. तर धर आई माझ्या वाटीत तू खा.
अगं नाही देत्यात मा
असा अन्याय करू ना आई.
एक सेकंड, अन्याय
हा
देत्यात देत्यात जावाई.
होत नाहीये. मम्मी म्हणली, मी पप्पा म्हणले त्यांच्या सासूला की दादा तुम्हाला कलिंगड.
धर
<laughs> मम्मी मोबाईलच्या नादात ते कलिंगड म्हणजे तिला आईला द्यायचं होतं, ती अशी अशी खाते.
तर खा तू ती खा. तर या कलिंगड खायला.